बांधवांनो जय मल्ला आज मराठवाडा क्रांती मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या आरक्षण मुक्तीचा संग्राम लढा आपण सुरू केला या लढ्याचा बारावा दिवस काल राज्याच्या वतीनं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होत खरं म्हणजे आता या क्षणापर्यंत राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील ज्या ज्या बांधवांनी या लढ्याला बळ दिलं त्या सर्वांचे आभार चोवीस तारखेला या चालण्यामध्ये जो एक अतिविराट भव्य असा इशारा मोर्चा झाला खरं म्हणजे त्याची दखल शासनानं घेतली आणि त्या विराट मोर्चामध्ये जे जे बांधव सहभागी झाले त्या सर्वांचे मनापासून आभार खरं म्हणजे चोवीस तारखेचा मोर्चा झाल्यामुळं सरकारमध्ये हालचाली सुरू झाल्या मग याच्यामध्ये ज्यांनी सरकार सोबत चर्चा करण्यामध्ये आपले श्रम घेतले त्यात आमच्या जालना जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुनराव खोतकर साहेब असतील बबनराव लोणीकर साहेब असतील आमदार नारायण कुचे साहेब असतील जळगाव जिल्ह्यातील आपले काही समाज बांधव असतील मी त्यांचं नाव नाही कारण आता ते नाव घेत घेतले या सर्वांनी एक महत्वाची भूमिका बजावली आणि या सर्वांच्या माध्यमातून राम शिंदे साहेब असतील त्यांचे सुद्धा सतत फोन सुरू होते आपले माजी आमदार राम रामराव वडकुते साहेब यांचाही साहे सतत संपर्क होता आणि बऱ्याच मंडळी ज्यांनी सरकार सोबत चर्चा व्हावी या उद्देशानं मुख्यमंत्री साहेब असतील या सर्वांसोबत चर्चा केली आणि काल शिष्टमंडळ आलं मी देवेंद्र फडणवीस साहेबांचेही आभार मानतो की साहेब उशिरा का होत नाही आम्हाला काही कमीपणा वाटत नाही तुम्ही अकराव्या दिवशी का होत नाही शिष्टमंडळ पाठवलं त्याच्याबद्दल तुमचे आभार काल या शिष्टमंडळामध्ये पालकमंत्री आदरणीय पंकजताई मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर लोणीकर साहेब आमदार नारायणजी कुचे साहेब त्यांचे सुद्धा सतत प्रयत्न पाठपुरावा या सगळ्या गोष्टीला चालू आहे सोबतच आमदार मंगेशजी चव्हाण आमदार संतोष भाऊ दानवे आणि बरीच मंडळी जिल्हाधिकारी मॅडम असतील एस साहेब असतील हे सर्व या ठिकाणी आले होते त्यांचेही मी महाराष्ट्रातील अडीच तीन कोटी धनगर जमात होते वतींना आभार मानतो बांधवांनो काल इथं चर्चा झाली ती लाईव्ह झाली मुख्यमंत्री साहेब जे बोलले ते आपण लाईव्ह ऐकलं ला। या ठिकाणी आम्ही कालही उपोषण सोडलं नव्हतं आणि आजही उपोषण सोडलेलं नाही माझं उपोषण चालू आहे मी काल आवाहन केलं होतं की राज्यातील ज्या ज्या बांधवांना वाटतय की हे उपोषण सोडावं कि नाही सोडावं सोडावं तर कशा पद्धतीने सोडावं यासाठी चर्चा करण्यासाठी तर म्हणजे आज आपण रविवारी बैठक बोलवलीच होती योगायोगानं काल शिष्टमंडळाला मी काल सुद्धा म्हटलं की आज आपण या आता काही लोकांचे म्हणजे आलेले पोहोचतील सर्वांसोबत चर्चा होईल जे लोक इथं पोहोचले नाही त्यांनी आम्हाला मेसेज पाठवू शकता फोनवर जर थोडक्यात बोलणं झालं आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो मेसेज पाठवायला आम्ही वाचतो ज्या सूचना आपल्या असतील त्या सूचना घेतल्या जातील आणि मी एकच बोलेल माझ्यावर विश्वास ठेवा जी गोष्ट समाज हिताची आहे समाजाच्या फायद्याची आहे समाज म्हणेल तेच मी करेल नाही आज उपोषण सुटेल नाही सुटेल मला माहित नाही पण मी जो प्रोग्राम दिलेला आहे आज उपोषण सुटलं तर ठीक नाही तर उद्या आपलं जे ढोलबजाव आंदोलन आहे ते कायम आहे परत दोन दिवसात जर उपोषण सुटलं तर ठीक नाहीतर एक तारखेला आपण राज्यभर चक्का जाम करण्याचं आवाहन केलेलं आहे ते आंदोलन कायम आहे एक तारखेपर्यंत जर उपोषण सुटलं तर ठीक नाहीतर दोन तारखेला याच ठिकाणी आपण महाराष्ट्रातील महत्वाचे लोक ज्यांना वाटतय ज्यांना जे काय वाटतंय ते म्हणणं मांडण्यासाठी दोन तारखेला आपण या ठिकाणी येऊ शकता दोन तारखेला सगळे आले नंतर इथं मग आपण या उपोषणाची या आंदोलनाची पुढील दिशा काय असावी कशा पद्धतीने हे आंदोलन पुढे गेलं पाहिजे याविषयी सर्वांशी सल्ला मसलत करून ही चर्चा आपण या ठिकाणी करून निर्णय घेणार आहे मी पहिले सांगतो एकानं काही होत नाही एकीनं होत मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे एकट्यानं जरी लढा उभा केला असला तरी इथपर्यंत आता आणण्यामध्ये या सगळ्या लोकांचं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक बांधवाचं योगदान आहे आपण सर्व मी म्हटलं होतं हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे खरंच शेवटचा मी हा लढा जिंको अथवा हारो मी यानंतर हा लढा लढणार नाही मी म्हणलो होतं धनगर जमातीच्या इतिहासातील सुद्धा हा शेवटचा लढा असणार आहे कधी जर तुम्ही सगळे यात सामील झालात तर आणि आता मला माहितीये तुम्ही सामील झालेले आहात मला खात्री आहे जर तुम्ही प्रामाणिकपणे धनान माझ्यावर विश्वास ठेवून या लढ्यामध्ये सहभागी झालात तुमचं योगदान या लढ्यामध्ये देतात तुमचं योगदान तुमचे श्रम वाया जाणार नाही मी शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत जी गोष्ट समाज हिताची असेल तीच करेल आता सोशल मीडियामध्ये आमचे सगळे बांधव सांगायला लागले कोणी असं म्हणत कोणी तसं म्हणतं मला कुणाबद्दलही खंत नाही ज्याला जे दिसतं ज्याला जे वाटतं ते बोलतात माझे बांधव काही हुशार आहेत काही अडाणी आहेत तर दोघांनाही माझी विनंती आहे की भावांनो जोपर्यंत मी अधिकृत काही बोलत नाही तोपर्यंत तुम्ही व्यक्त होऊ नका लढा चाललाय ना मजबूतीनं मी मैदानात आहे ना तोपर्यंत तो कशाला याच्यामध्ये कृपया काढता अरे तो एक कागद त्या कागदाला ती झेरोक्सते ती झेरॉक्स तरी कळते का तुम्हाला मी टाकली का ती झेरॉक्स त्याच्यावर मुख्यमंत्री सह्या आहे का त्या कागदावर मी तो कागद स्वीकारला का मी उपोषण सोडलं का कागदाहून तुम्ही लागले ट्रोल करायला माझी सामान्य धनगर लेकरांना विनंती आहे या ट्रोल करणाऱ्यांपासून अतिहुशाऱ्यांपासून अज्ञानी लोकांपासून आपण सावध व्हा दीपक बोरडे तपासलाय ना ज्या दिवशी तुमचा दीपक बोरडेवरचा विश्वास ढळला तुम्ही इथे येऊन मला बोला अरे मी ते लेटर स्वीकारलं ले नाही मी माझं उपोषण सोडलं नाही चालले तुम्ही राज्यभर चर्चा करायला कोणी म्हणतं मॅनेज झाला कोणी म्हणतं विकला कोणी म्हणतं काही अरे काय धंदे कशा कशी लढाई जिंकणार भावांना आपण आता मी बोलतोय उठून बसलो कारण हे काल रात्री दोन सलाईन लावल्या आणि सगळे लोक साक्षीदार रे तिथं याच्यापैकी एखाद्याला खाद्याने सांगाव कि ते डॉक्टरने सांगाव मेडिकल टीम इथं बसेलय काय चाललंय काही खोटं नाट आहे काय आहे मग विश्वास ठेवा जे जनमत आहे समाज मन आहे समाजाची भूमिका आहे तीच दीपक बोर्डाची भूमिका राहील मी काल एक वाक्य बोललो तुम्ही जरा नीट ऐका कि तुम्ही माझ्या लेकरांचं भलं करा मला काही नाही पाहिजे मला पद पैसा टेंडर फेंडर काहीच नाही पाहिजे मी फुकट प्रचार करतोय भाजपचा काय वाक्य होत माझ फुकट मरेपर्यंत भाजपचा प्रचार करतो मला स्वार्थ नाही बाबांनो विश्वास ठेवा माझ्या लेकरांना द्या हे बोललो ना काल मी तुम्ही त्या वाक्यावर ध्यान ठेवत नाही आणि त्या पत्रावर माझा पूर्ण ते कालचं ऐकावर ते मंत्री मय उदय आल्यापासून मी काय बोललो दीड तास काय चर्चा झाली ते तुम्ही पाहणार नाही एक पत्र पाहिलं चालल्या चर्चा असं करू नका बाबांनो माझी विनंती आहे ज्यांना या लढ्याला बळ देता येतं ते बळ द्या ज्यांना देता येत नाही ते तोंडावर वोट ठेवा ना डोळ्यावर बोट ठेवा कानावर बोट ठेवा जे चाललंय ते चाल, चाल द्या ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलंय की हलडा फसला दीपक बोराडे समाज विकला दीपक बोराडे विकला त्या दिवशी बोला आतापासूनच चालले अजामती करण आशाने नाही होणार बाबांनो थोडं संयम ठेवा उपोषण चालू आहे या ठिकाणी लोक येतील मी अजूनही म्हणतो तुम्ही या जोपर्यंत तज्ज्ञ लोक ज्यांनी न्यायालयीन लढ्यात काम केलं ज्यांनी आंदोलनात आ, योगदान दिलं ज्यांनी उपोषणामध्ये योगदान दिलं हे सगळे लोक फार महत्वाचे दीपक बोराडे काय ते हुशार म्हणजे फार मोठा नाहीये माझ्या अगोदर हजारो लोकांचं योगदान आहे माझ्यापेक्षा हुशार लोक याच्यामध्ये या सगळ्यांच्या सल्ल्यानं करूयात ना मग मी काय बोललो कहून बोललो त्याचे काही कारण असतील नसतील त्याच्या खोलात जाऊ नका सध्या फक्त आपलं लक्ष मी पहिल्याच दिवशी सांगितलं की मला त्या पक्षाचा डोळा दिसतोय मला एष्टी दिसती त्या एसटीत कसं बसायचं तितकंच दिसतंय त्या दृष्टीनं आपण काम करू आणि परत एकदा सांगतो मी शेवटचं सा वाक्य या वाक्यावर स्टँड आहे देवा भाऊंनी दोन हजार चौदा हो ला आपल्याला शब्द हो। दिलेला होता संविधानात छत्तीस नंबरला त्या लिस्ट मध्ये आपण आहोत धनगड देवा भाऊंनी त्या संविधानिक आमच्या घटनादत्ता अधिकाराची अंमलबजावणी करून दिलेला शब्द पाळावा किंवा ते होत नसेल तर सांगावं की हे छत्तीस नंबर चुकीचं आहे मी बारामतीत बोललो होते चुकीचं आहे मी खोटं बोललो समाजाला फसवलं माफी मागावी आमचं आंदोलन मागा एकतर या गोष्टीवर मी उपोषण सोडेल आंदोलन येईल किंवा समाज म्हणाल तेव्हा उपोषण सोडून आंदोलन मागं येईल तेव्हा खात्री बाळगा मी मैदानात आहे उपोषण चालू आहे कोणीही गैरसमज करून घेऊ नका कोणीही गैरसमज पसरवू नका धन्यवाद जय मल्हार विनंती आहे आपण या मोर्चामध्ये प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे प्रत्येकाची प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे कृपया एका जागेवरती कुणीही गर्दी करू नका अशी आपणास विनंती आहे कृपया

दीपक भाऊ बोराणे यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे सर्वांनी या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांचं या विराट आणि इशारा महामोर्चामध्ये जालना नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे खरंच आज महाराष्ट्रातल्या वाऱ्या वास्त्यावरला धनगर बांधव या जालना नगरीमध्ये दाखल झालेला आहे सर्व समाज बांधवांच्या चरणावरती माता आज जागा झालेला आहे जागा झालेला धनगर बघून खरंच आज मला अभिमान वाटतो आहे गेल्या आठ दिवसापासून

રાહતના સમાચાર લઈને આવ્યા છીએ સામાન્ય પ્રાયોગિક રીતે અમારા સમાની આજે શાંતિ સમારંભમાં મારેનું નામ લગાવ Та наа бүгд асуулын үйлчлүүлэгчүүд байна. Үйлчлүүлэгчүүд байна. Энэ нь их тал. Та наа бүгд сайн уу? Та наа бүгд сайн байна уу? Хайрлаа.